नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय 10th mathematics part 1चं first chapter linear equation in two variable, त्यामधला HOTS प्रश्न बघतोय मित्रांनो. या सिरीज मधला HOTS question number 2 बघतोय मित्रांनो. बघा, हा तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल HOTS question number 2. मित्रांनो, हा प्रश्न जो आहे तो ऑलरेडी March 2020 या बोर्ड एक्झामला येऊन गेला होता. आपण या सिरीजमध्ये असेच प्रश्न बघतोय की जे प्रश्न आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेले होते आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये 2024च्या बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, असे इम्पॉर्टंट प्रश्न आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे खूप महत्त्वाचा आहे, वर्ड प्रॉब्लेम आहे linear equation in two variable या चॅप्टर मधला. बघा, या चॅप्टर मधला कुठलाही वर्ड प्रश्न क्वेश्चन आला तर तो नेमका कसा सोडवायचा यावरती अगोदर आपण थोडीशी चर्चा करूयात. बघा मित्रांनो, वर्ड प्रॉब्लेम जर आला तर काय असतं माहिती आहे का, या चॅप्टरमध्ये दोन गोष्टी असतात. पहिली गोष्ट, जर असा प्रश्न आला तर त्यामध्ये दोन व्यक्ती असू शकतात, दोन पर्सन असू शकतात, त्याचबरोबर दोन वस्तू असू शकतात, दोन नंबर्स असू शकतात किंवा काहीही दोन असू शकतं. ओके, मग ज्या दोन गोष्टी असतात त्या दोन गोष्टींमधल्या एकाला एक्स म्हणायचं, एकाला वाय म्हणायचं, विषय संपला. ओके, ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय, ह्या दोन गोष्टी लिहिल्यानंतर एक्स आणि वाय दोन अटी दिलेल्या असतात, दोन कंडिशन दिलेल्या असतात. मग त्या दोन कंडिशन घेऊन त्याच्यापासून दोन इक्वेशन्स तयार करायचे आणि ते दोन इक्वेशन सॉल्व्ह करायचे. ओके, त्याच्या अगोदर आपल्याला हा जो प्रश्न आहे तो नीट समजून घेणं गरजेचं असतं. आता प्रश्न ज्यावेळेस खूप मोठा असतो, लांबलचक, एका वाक्यामध्ये नाहीये, दोन तीन वाक्य मिळून हा क्वेश्चन दोन तीन सेंटेन्स मिळून तयार झालेला आहे. तर मग आता काय करायचं, तर हळूहळू व्यवस्थित आरामात प्रश्न वाचायचा, समजून घ्यायचा आणि टप्प्याटप्प्याने गेम करायचा. बघा कसा की काय दिले, बघा पहिला प्रश्न पूर्ण वाचून घेऊयात. The denominator of a fraction is 4 more than twice its numerator. Denominator become 12 time the numerator. If both the numerator and denominator are reduced by 6, find the fraction. बघा, आता मी वाचताना थोडी गडबड केली, पण तुम्ही वाचताना गडबड करू नका. बघा काय करायचं, पहिली गोष्ट, the denominator of a fraction is 4 more than its numerator. बरं का, आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक आहे डिनॉमिनेटर आणि दुसरी गोष्ट दिली आपल्याला न्यूमरेटर. बरोबर ना, दोन गोष्टी, एक फ्रॅक्शन आहे, फ्रॅक्शनमध्ये न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोन्ही गोष्टी असतात. मग आता आपण काय करू, डिनॉमिनेटर जो आहे, दोन आहेत ना, मग डिनॉमिनेटर जो आहे त्या डिनॉमिनेटरला आपण काय करू, एक्स म्हणू, आणि न्यूमरेटर जो असतो आपल्याकडं, ओके, न्यूमरेटर जो असतो त्याला आपण म्हणूयात वाय. ओके, एकाला एक्स म्हणायचं, एकाला वाय म्हणायचं. मग आपला जो फ्रॅक्शन आहे, फ्रॅक्शन काय असतो बाबा, आपला जो फ्रॅक्शन आहे तो असतो डिनॉमिनेटर अपॉन न्यूमरेटर. लक्षात घ्यायचं, काय असतो, डिनॉमिनेटर अपॉन न्यूमरेटर. मी डी अपॉन एन असं लिहितो. ओके, आता बघा हे सगळं लिहिल्यानंतर पहिली जी कंडिशन आहे यामध्ये ती काय आहे ती आपण समजून घेऊयात. बाय फर्स्ट कंडिशन, इथं लिहा बाय फर्स्ट कंडिशन. ओके, आपण ती कंडिशन या ठिकाणी ती आपण लिहून घेऊयात. बघा काय बाबा फर्स्ट कंडिशन इथे दिले, the denominator of a fraction is 4 more than twice its numerator. बघा डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन म्हणजे एक्स, बरं का, डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन म्हणजे एक्स, कारण डिनॉमिनेटरला आपण एक्स म्हटलंय. Is 4 more than, is 4 more than म्हणजे 4 plus twice its numerator, न्यूमरेटरच्या twice, numerator Y त्याच्या ट्वाईस म्हणजे 2y, म्हणजे 4 प्लस 2y आहे. Denominator of a fraction is 4 more than म्हणजे 4 प्लस लेस दॅन असतं तर मायनस म्हटलं असतं, 4 प्लस ट्वाईस it's numerator म्हणजे न्यूमरेटरच्या डबल आहे. जर इथं जर का लेस दॅन असतं तर 2y minus 4 आलं असतं, आता इथं 4 प्लस 2y लिहिलं. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा एक्स आपल्या जागेवर लिहा, 2y plus इकडाला minus 2y is equal to हा 4 आपल्या जागेवर, याला म्हणा इक्वेशन नंबर 1. तर अशा प्रकारे काय झालं, इक्वेशन 1 तयार झालं. आता दुसरा मुद्दा बघा, इक्वेशन 1 तयार केलं, पहिली कंडिशन घेऊ. दुसरी कंडिशन काय, Numerator become 12 times the, sorry, denominator become 12 times the numerator. म्हणजे डिनॉमिनेटर जो आहे तो न्यूमरेटरच्या 12 टाइम्स होतो. पण केव्हा होतो, if both the numerator and denominator are reduce by 6. ज्यावेळेस न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर आपण 6ने रिड्यूस करतो त्यावेळेस. मग आता आपण एक काम करू, the numerator and denominator हे लिहू, the numerator and denominator are reduce by 6 हे करून टाकू. ओके, the numerator बरं का, न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर, डिनॉमिनेटर बरं का, denominator are reduce by 6. चला यांना 6ने रिड्यूस करू. मग 6ने रिड्यूस केल्यानंतर आपल्याकडे डिनॉमिनेटर काय येणार बघा, मी आता न्यूमरेटरला एन म्हणतो, न्यूमरेटर बघा एक्स, आपण डिनॉमिनेटर लिहू, डिनॉमिनेटर जो आहे तो आपला एक्स होता, तो काय होणार एक्स मायनस 6, 6ने रिड्यूस केला. ठीक आहे, मग d is equal to x minus 6 आणि न्यूमरेटर जो आहे तो काय होणार आपल्याकडं वाय मायनस 6, म्हणजे काय होणार कमी होणार, 6ने कमी होणार ना. या ठिकाणी डिनॉमिनेटर आणि न्यूमरेटर दोघांना सुद्धा 6ने आपल्याला कमी करायचं आहे. ओके, म्हणून आपण काय लिहिलं, denominator is equal to x minus 6 आणि numerator is equal to y minus 6 झालं. आता काय होतं बाबा, ज्यावेळेस 6ने कमी करतो त्यावेळेस डिनॉमिनेटर बिकम 12 टाइम्स, हा जो डी जो आहे तो 12 टाइम्स होतो कोणाच्या, न्यूमरेटरच्या, म्हणजे numerator is equal to 12 into आपल्याकडं डी होतो. ओके, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. थोडी बघा लक्षात घ्या, डिनॉमिनेटर जो आहे, okay, denominator become 12 times the numerator, हा denominator becomes 12 times the numerator असं होतं, 12n. Okay, असं दिलं. डिनॉमिनेटर जो आहे तो काय होतो? 12 टाइम्स होतो. 12 टाइम्स कोणाच्या? 12 टाइम्स न्यूमरेटरच्या. आता डिनॉमिनेटर किती आहे? X minus 6 is equal to 12 into numerator काय? Y minus 6. आता ह्याला कॅल्क्युलेट करून आपल्याला दुसरं इक्वेशन तयार करायचं आहे. एक्स मायनस 6 आपल्या जाग्यावर, 12 into y 12 y, minus 12 6 जा 72. आता एक्स मायनस 6 आपल्या जाग्यावर, 12 वाय आपल्या जाग्यावर, सॉरी, एक काम करा, एक्स आपल्या जाग्यावर ठेवा, 12 वाय प्लस इकडे आले, मायनस 12 वाय करा, निगेटिव्ह 72 आपल्या जागेवर लिहा, मायनस 6 आहे पलीकडे गेले प्लस 6. आता काय होईल? एक्स मायनस 12 आपल्या जाग्यावर, minus plus x minus 12 y आपल्या जाग्यावर, मायनस प्लस मायनस होतील, 72 मधून 6 गेले, मायनस 66 आले, इक्वेशन नंबर 2 तयार झालं. बघा, अशा प्रकारे आपल्याकडे दुसरं पण इक्वेशन आपल्याला मिळालं. बरं, आपण काय केलं? पहिली कंडिशन घेऊन x minus 2 y is equal to 4 हे एक इक्वेशन तयार झालं आणि दुसरी कंडिशन घेऊन x minus 12 y is equal to minus 66 हे दुसरं इक्वेशन तयार झालं. आता या दोघांना सॉल्व्ह करायचं आहे. दोघांना सॉल्व्ह करायचं म्हणजे एक्स आणि वायच्या व्हॅल्यू काढायच्या. एक्स आणि वायच्या व्हॅल्यू काढल्या की आपलं उत्तर आलं. मग सॉल्व्ह करण्यासाठी बघा, इथं एक्स आणि इथं एक्स हे दोघं जण कसे आहेत? इक्वल आहेत, कॉमन आहेत, म्हणजे दोघांचे कोइफिशियंट कॉमन आहेत, ते कॅन्सल होतील. मग एक्स एक्स गेला की वायची व्हॅल्यू मिळेल आणि नंतर वायची व्हॅल्यू आपण काढू शकतो. आता तो एक्स कॅन्सल करण्यासाठी या दोन इक्वेशनची ॲडिशन करावी लागते किंवा सबस्ट्रॅक्शन करावी लागते. आता या दोघांची ॲडिशन केली की x plus x 2x होतील. आता ते 2x घेऊन काय फायदा नाही. मग आपण काय करू? या दोघांची सबस्ट्रॅक्शन करू. मग सबस्ट्रॅक्शन करण्यासाठी इथं काय करू? इक्वेशन नंबर 1 मधून इक्वेशन 2 आपण काय करू? मायनस करू, किंवा 2 मधून 1ला मायनस केलं तरी चालेल. 1 मधून 2ला मायनस करा, 2 मधून 1ला मायनस करा, काही फरक पडत नाही. बघा, आता इक्वेशन 1 मधून 2ला मायनस, 1 काय बाबा? X minus 2y is equal to 4 आणि मायनस इक्वेशन 2 आहे x minus 12y is equal to minus 66. Okay, आता इथं आपण सबस्ट्रॅक्शन करूया. तिथे सबस्ट्रॅक्शन करत असताना खाली जे इक्वेशन असतं त्याचे साईन चेंज होतात. प्लसचं मायनस, मायनसचं प्लस, मायनसचं प्लस झालं. ठीक आहे. आता हे सगळं झाल्यानंतर काय होईल बाबा? एक्स एक्स कॅन्सल होईल, मायनस प्लस मायनस होईल, 12 मधून 2 गेले, 10 वाय राहिले आणि is equal to 4 plus 66 झाले आपल्याकडे 70. आपल्याला वायची व्हॅल्यू काढायची. वाय आपल्या जाग्यावर is equal to 70 आपल्या जाग्यावरती, 10 मल्टिप्लाय पलीकडे गेले डिवायडेड बाय आणि therefore y is equal to 10 7 जा आपल्याला 70 आलं. म्हणजे वायची व्हॅल्यू किती आली? 7 आली. आता एक्सची व्हॅल्यू काढण्यासाठी ही जी वायची व्हॅल्यू आहे तिला आपण कशामध्ये ठेवायचं? इक्वेशन 1 किंवा 2 मध्ये ठेवा, कशातही ठेवा. आपल्याला वायची व्हॅल्यू ठेवल्यानंतर एक्सची व्हॅल्यू ऑटोमॅटिकली मिळते. मग त्यासाठी इथं लिहू place Y is equal to 7 in equation 1 मध्ये आपण ठेवू, इक्वेशन 1 मध्ये ठेवू. चला, इक्वेशन 1 सोपं आहे जरा. X plus minus 2y, x minus 2y is equal to 4, बरं का. एक्स मायनस 2 इंटू वायची व्हॅल्यू किती आहे? 7 is equal to 4 झालं. त्याच्यानंतर काय, एक्स आपल्या जागेवर मायनस 2 7 जा 14 झाले, मग इथं मायनस 14 झाले is equal to 4. X is equal to 4 आपल्या जागेवर मायनसचे तिकडे गेले प्लस 14 झाले. X is equal to 14 plus 4 18 झाले, म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय झाली बाबा मला 18 मिळाली. ठीक आहे, x is equal to 18 आणि वायची व्हॅल्यू मिळाले 7. आता आपल्याला जो फ्रॅक्शन काढायचा आहे, मग आपण तो फ्रॅक्शन या ठिकाणी लिहू. आपला जो फ्रॅक्शन आपल्याला विचारला तो काय बाबा, वाय अपॉन एक्स आहे. मग आपला फ्रॅक्शन काय झाला, वाय अपॉन एक्स. वायची व्हॅल्यू किती, 7 आहे. फ्रॅक्शन काय आपला वाय अपॉन एक्स किंवा डी अपॉन एन लिहिलं तरी चालेल. ठीक आहे, वाय अपॉन एक्स लिहा किंवा डी अपॉन एन लिहा, त्याचाच अर्थ डी अपॉन एन, डी म्हणजे सॉरी बघा या ठिकाणी आपण काय म्हटलं, denominator upon numerator x. Okay, या ठिकाणी बघा फ्रॅक्शन जो लिहित असताना आपण पहिलं काय करायचं, इथं डी अपॉन एन नाही, एन अपॉन डी पाहिजे. इथं फक्त मला लिहिताना थोडीशी गडबड झाली. फ्रॅक्शन म्हणजे आपण काय करतो, न्यूमरेटर अपॉन डिनॉमिनेटर लिहिणं गरजेचं असतं. Okay, numerator upon N upon D पाहिजे. ओके, हे एवढं फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं, एन अपॉन डी. ठीक आहे, न्यूमरेटर अपॉन डिनॉमिनेटर. ओके, मग इथं आपण लिहू न्यूमरेटर अपॉन डिनॉमिनेटर. आता आपला न्यूमरेटर म्हणजे एन म्हणजे काय बाबा, न्यूमरेटर म्हणजे वाय आहे आणि वायची व्हॅल्यू किती आहे बाबा, चला वाय आहे आणि डिनॉमिनेटर म्हणजे एक्स आहे. म्हणजे आपला जो फ्रॅक्शन आहे वायची व्हॅल्यू किती 7 आणि आपण एक्सची व्हॅल्यू 18, म्हणजे आपलं उत्तर काय आलं 7/18. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह करू शकतो. इथं लक्षात घ्या, फक्त सुरुवातीला आपली काय गडबड झाली ते समजून घ्या. इथं आपल्याकडं फ्रॅक्शन म्हणजे तो D upon N, N upon D असतो, डी अपॉन एन नसतो. न्यूमरेटर अपॉन डिनॉमिनेटर जो आहे तो असा फ्रॅक्शन असतो. आपण मगाशी चुकून गडबडीमध्ये डिनॉमिनेटर अपॉन न्यूमरेटर लिहिलं होतं. तर अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे तो आपण सॉल्व्ह करू शकतो. तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.